अमळनेर शहरात रेशम मिसळ आणि पावभाजी हे उत्कृष्ट मिसळ पावभाजी विक्री सेंटर अमळनेरसह संपूर्ण खानदेशातील खवय्यांची पहिली पसंती ठरत आहे. या सेंटरमध्ये मिळणाऱ्या मिसळ पावभाजीची चव जिभेवर रेंगाळणारी आहे. स्वच्छता, गुणवत्ता आणि चव यामुळे ग्राहकांमध्ये हे मिसळ आणि पावभाजी सेंटर चांगलेच लोकप्रिय आहे. आतापर्यंत तुम्ही कोल्हापुरी मिसळ, पुणेरी मिसळ खाल्ली असेल, मात्र एकदा रेशम मिसळ सेंटरला भेट दिली तर तुम्ही रेशम मिसळच्या प्रेमात पडाल. याचं कारण म्हणजे येथील मिसळींची तयारी पारंपरिक पद्धतीने केली जाते. त्यामध्ये वापरले जाणारे सर्व घटक हे ताजे आणि उच्च दर्जाचे असतात. रेशम मिसळ आणि पावभाजी सेंटरचे वैशिष्ट्य म्हणजे माफक दर, स्वच्छता आणि शुद्धतेसोबतच जिभेवर दीर्घकाळ रेंगाळत राहणारा स्वाद होय. या ठिकाणी गेल्यावर कमालीची स्वच्छता ग्राहकांचे लक्ष वेधून घेते. सोबतच प्रसन्न, भक्तिमय व पारिवारिक वातावरण त्यात आणखी भर घालत असते. ग्राहकांच्या समाधानासाठी सेंटरचे मालक सुनील भांबरे व त्याच्या सहचारिणी सोनाली भांबरे, अन्नपूर्णा देवीचे वरदान असलेल्या आई पुष्पाताई व मुलगा ऋत्विक असे अख्खे भांबरे कुटुंब या व्यवसायात सकाळपासून मेहनत करीत असतात. या मराठमोळे भांबरे कुटुंबाच्या जीवनात अनेक संकटे आली. आलेल्या संकटावर त्यांनी मात केली आहे. संकटातून उभारी घेऊन भांबरे कुटुंबाने या व्यवसायात चांगला जम बसविला आहे. सुनील भांबरे यांचे सामाजिक, धार्मिक, राजकीय क्षेत्रात मोठे कार्य आहे. 6 जून सुनील भाऊ व सोनाली वहिनींचा विवाह दिनाचा वाढदिवस. त्यांना या निमित्ताने Amalner 7 न्यूजकडून मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. पर्यावरण दिनानिमित्त साने गुरुजी कर्मभूमी स्मारक प्रतिष्ठानच्या वतीने गुरुवारी भाजी विक्रेत्यांना साडीपासून शिवलेल्या कापडी पिशव्या भेट देण्यात आल्या. प्लास्टिक पिशव्या स्वयंशिस्तने बंद करण्याची मोहीम पर्यावरण दिनाचे औचित्य साधून सुरू करण्यात आली. यावेळी साने गुरुजी कर्मभूमी स्मारक प्रतिष्ठान चेतन सोनार, दर्शना पवार, लोकेश वाणी, प्रदीप अग्रवाल, श्याम पाटील यांसह इतर मान्यवर उपस्थित होते. दरम्यान हा उपक्रम वर्षभर नियमित राबविण्यात येणार असून ज्यांना या उपक्रमात सहभागी व्हायचे असेल त्यांनी आपल्या घरी असलेल्या जुन्या साड्या दर्शना पवार यांच्याकडे जमा कराव्यात असे आवाहन करण्यात आले आहे. जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने 5 जून रोजी अमळनेर नगर परिषद मार्फत शहरात वृक्ष लागवड मोहीम राबविण्यात आली. सदर उपक्रम अमळनेर शहरातील Ganesh colony, professor colony, Swami Vivekananda शाळा, शहानूर शहा दर्गा परिसर आदी भागांमध्ये करण्यात आले. या विशेष मोहिमेचा शुभारंभ गुरुवारी 5 जून रोजी सकाळी 8 वाजता प्रत्येक प्रभागात मुकादम यांनी आपल्या अधीनस्थ सफाई कर्मचारी व प्रभागातील नागरिक यांना सोबत घेऊन स्वच्छता व पर्यावरण शपथ घेऊन सुरुवात झाली.
नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार नेरकर, उपमुख्याधिकारी रवींद्र चव्हाण, बांधकाम अभियंता सुनील पाटील, बांधकाम अभियंता अजित लांडे, मिलिंद चौधरी यांसह पालिकेचे कर्मचारी उपस्थित होते. 5 जून या जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून अमळनेर शहरातील शानूरशाह बाबा कब्रस्थान येथे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी गुजरात महिला सेवा ट्रस्टच्या महिला पदाधिकारी व शेखा हाजी, फिरोज पठाण, मुख्तार खाटीक, राजू शेख, जाकीर शाहरुख, नवीद शेख यांसह समाजबांधव उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील नगाव बुद्रुक येथील इंदासनी माता मंदिरात छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियान योजनेअंतर्गत समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्रीताई अनिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जयश्रीताई पाटील यांनी सर्वसामान्य नागरिकांशी संवाद साधला. उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, उपअधीक्षक भूमी अभिलेख श्रीमती स्मिता गावित यांच्यासह तालुका स्तरावरील सर्व कार्यालय यांचे अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. सूत्रसंचालन प्रवीण गोसावी यांनी केले, तर आभार नायब तहसीलदार प्रशांत धमके यांनी मानले. शिबिरात 41 जणांना नवीन शिधापत्रिका, दुबार शिधापत्रिका देण्यात आल्या, तर 131 जणांची DBT प्रक्रिया पूर्ण करण्यात आली, तर 11 नवीन लाभार्थी यांचे अर्ज भरून घेण्यात आले, तर 124 नागरिकांना उत्पन्नाचे दाखले वितरित करण्यात आले. यांसह इतर लाभ देण्यात आले. सदर ठिकाणी नगाव बुद्रुक, नगाव खुर्द, धुपी, देवगाव, देवडी, गडखांब, कचरे, मांजर्डे, दहिवद, दहिवद खुर्द, गांधली, पिळोदा, नंदगाव, आमोदे, तासखेडा, दरेगाव, लाडगाव इत्यादी गावातील ग्रामस्थ, सरपंच, पोलीस पाटील, कोतवाल, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, लाडके भाऊ, ग्रामपंचायत शिपाई, ग्रामसेवक आदी उपस्थित होते. महावितरणच्या जळगाव परिमंडळाअंतर्गत पारोळा तालुक्यातील शेळावे येथे नव्याने उभारण्यात आलेल्या 3311 kV उपकेंद्राचा लोकार्पण सोहळा माजी मंत्री तथा आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या शुभहस्ते नुकताच करण्यात आला. 336.76 लक्ष रुपयांच्या खर्चातून उभारलेले आधुनिक उपकेंद्र आमदार अनिल पाटील यांच्या आमदार निधीतून उभारण्यात आले असून या उपकेंद्रामुळे परिसरातील वीज वाटप व्यवस्था अधिक सक्षम, विश्वासार्ह व कार्यक्षम झाली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने नगरपालिकेची परवानगी न घेता अमळनेरहून सिंदखेडाला जाणारा राज्यमार्ग 6वर पडलेला मोठा खड्डा दुरुस्तीसाठी या मार्गावरील सर्व अवजड वाहतूक प्रभाग 6 मधील राजगड अपार्टमेंट ते स्वामी विवेकानंद स्कूल मार्गे गल्लीतून वळविल्याने विनापरवानगी पालिकेचा रस्ता खराब करून नागरिकांची गैरसोय केल्याने पालिकेने सार्वजनिक बांधकाम खात्याला नोटीस देऊन रस्ता दुरुस्ती करून देण्याचे पत्र दिले आहे.
मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांना दिलेल्या पत्रात म्हटले आहे की वाहतूक वळविल्यामुळे कॉलनीतील रस्ता खराब झाल्याने अपघात होण्याची शक्यता असून वळण रस्त्याचे काम तातडीने हाती घ्यावे व कॉलनीतील वाहतूक इतरत्र मार्गाने वळवावी आणि खराब झालेला रस्ता दुरुस्त करून द्यावा असे नमूद केले आहे. विजेच्या तारांचे काम करणाऱ्या मध्य प्रदेशातील मजुरांनी ठेकेदाराच्या भावाला लोखंडी पाईप व पहारने मारून गंभीर जखमी केल्याची घटना 29 मे रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास पातोंडा येथे विकास सोसायटीच्या गोदामात घडली. राजेश श्यामसिंग प्रजापती, राहणार खापरखेडा, तालुका पिपरिया, जिल्हा नर्मदापुरम, मध्य प्रदेश याने अमळनेर तालुक्यातील पातोंडा येथे विद्युत वाहिनी टाकण्याचे काम घेतले असून त्याचा भाऊ कैलास श्यामसिंग प्रजापती हा त्याच्या गावाहून व इतर ठिकाणाहून कामासाठी मजूर आणत असतो. 29 रोजी तो बिजाधना छिंदवाडा येथून मजूर घेऊन पातोंडा येथे पोहोचला. 29 रोजी कैलास मजुरांसह पातोंडा येथील विकास सोसायटीच्या गोदामात झोपले होते. रात्री सलीम उर्फ संदीप धुर्वे, गोपाळ धुर्वे, साहुलाल धुर्वे, पंकज सेलू, उमराव सिंग, शिवम फुलसिंग यांनी कैलासला उठवून आताच्या आत्ता 40,000 रुपये दे म्हणून त्याच्याशी भांडू लागले. कैलासने त्यांना आता पैसे नाही, सकाळी पैसे देतो म्हणून सांगितले असता चौघांनी कैलासला आर्थिंगच्या लोखंडी पाईप आणि लोखंडी पहारने कैलासच्या नाकातोंडावरती, पायावरती वार केले. तसेच दोन्ही हात फ्रॅक्चर केले. त्यात कैलास बेशुद्ध झाला. हे पाहून आरोपी पळून गेले. 30 रोजी सकाळी सुपरवायझर तिवारी मजुरांना घ्यायला गेले असता त्यांना कैलास बेशुद्ध अवस्थेत आढळून आला. त्याला तातडीने धुळे येथे सरकारी दवाखान्यात नेण्यात आले. त्याची प्रकृती अतिशय गंभीर असल्याने त्याला इंदोर येथे दवाखान्यात दाखल करण्यात आले. राजेश याने अमळनेर पोलीस स्टेशनला फिर्याद दिली असता चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास हेड कॉन्स्टेबल विजय भोई करीत आहेत.